हाय हॅलो नमस्ते, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग थोडा स्पेशल होणार आहे, कारण आजचा ब्लॉग हा तुमच्या सर्वांना आवडणारा असणार आहे. कारण सर्वांनाच प्रत्येकाची क्वार्टर कशी आहे, प्रत्येकाचं घर कसं आहे हे पाहायला खूप आवडतं. आणि त्याप्रमाणेच आज मी थोडासा हा माझा व्हिडिओ जो आहे तो शेअर करणार आहे, तो आहे क्वार्टर टूर. थोडक्यात मी माझी क्वार्टर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आम्ही इकडे शिफ्ट झालेलो आहे आणि माझे ब्लॉगसुद्धा खूप दिवसानंतर येत आहेत. तर नक्कीच हा ब्लॉग जो आहे तुम्ही शेवटपर्यंत पहा. या ब्लॉगला खूप सारं प्रेम, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि मी डेली ब्लॉग टाकण्याचा खूप प्रयत्न करणारच आहे, कारण थोडेसे मुलं पण छोटे आहेत, घरामध्ये काम पण असतंय, ड्युटीला पण फौजींना टाईम टू टाईम जायचं असतं, त्याच्यामुळे थोडेसे ब्लॉग येत नाहीत आणि वेळसुद्धा भेटत नाही. वेळात वेळ काढून मी आजचा हा ब्लॉग बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. या ब्लॉगला खरंच तुम्ही खूप सारा आशीर्वाद द्या, खूप सारं प्रेम द्या. ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर कमेंट्स करून सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर मी आज जो क्वार्टर टूर करणार आहे ते थोडक्यात म्हणजे एकदम फास्ट फास्ट करणार आहे, कारण व्यवस्थित असं पूर्णपणे माझं आणखी जे आहे सेटअप ते झालेलं नाही, परंतु जसं मी केलेलं आहे थोडक्यात ते सेटअप मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला पाहूया थोडक्यात फास्ट फास्टमध्ये आपला आजचा क्वार्टर टूर आणि कसे आहे क्वार्टर माझी ते. तर क्वार्टर मी आता हॉलपासून तुम्हाला दाखवण्यासाठी स्टार्ट करत आहे. तर हा आहे माझ्या क्वार्टरचा हॉल. तर हे पाहू शकता हॉल आहे आणि हॉलला कनेक्ट म्हणजे हॉलमध्येच जे आहे साईडला ते लगेच आमचं आहे किचन. आणि हॉलमध्ये पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे मी पडदे वगैरे लावून थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. मला आणखी स्टिकर वगैरे वॉलला लावायचे आहेत, परंतु ते आणखी आलेले नाहीत. मी मेसोवरून मागवलेले आहेत. तर नक्की ज्यावेळेस येतील त्यावेळेस मी तुम्हाला व्यवस्थित असं क्वार्टर म्हणजे पूर्ण अशी व्यवस्थित सेट करून नंतर न मस्त छान असा क्वार्टर टूर म्हणजे ब्लॉग तयार करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर तुम्ही पाहू शकता आता तो दाखवलेला तो पूर्ण हॉल होता आणि हॉलच्या बाजूला जसं आमचं आहे किचन, थोडंसं किचनसुद्धा मी थोडं मेकओव्हर केलेलं आहे. त्याला असे डिझाईनचे पेपर्स वगैरे लावून थोडंसं व्यवस्थित असं केलेलं आहे. तर अशा प्रकारे आहे ते माझं किचन आहे. आणि मी काम करतच होते, मुलं पण खेळत होते. आणि कसं लहान मुलं असल्यानंतर ना आपण क्वार्टर किती जरी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला तरी पण मुलं काय करतात, इकडच्या वस्तू तिकडं, तिकडच्या वस्तू इकडं आणतात, सतत बाहेर खेळतात, तसंच घरामध्ये येतात. आणि त्याच्यामध्ये माझे क्वार्टर जे आहे ते एकदम खाली आहे, फर्स्ट क्वार्टर माझीच आहे, त्याच्यामुळे थोडंसं मुलं जास्त परेशान करतात, तरी ठीक आहे, शेवटी मुलं आहेत ते करणारच परेशान. तर अशा प्रकारे माझं किचन होतं. आणि हा आहे माझा एक बेडरूम. तर हाच बेडरूम आम्ही यूज करत असतो. तर हा बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण मी आणखी काही एवढं व्यवस्थित सेटअप नाही केलेलं, फक्त गाद्या वगैरे टाकलेल्या आहेत. नॉर्मली आपलं जसं असतं त्याप्रमाणेच हा मी बेडरूम जे आहे तो तुम्हाला दाखवत आहे. बेडरूमला कनेक्टेडच हा आपला बाथरूम आहे. म्हणजे हा जो बेडरूम आहे तो मास्टर बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. हे आहे टॉयलेट बाथरूम. इथे इंग्लिश टॉयलेट आहे आणि दुसरीकडे जे आहे ते इंडियन आहे. तर गीझर वगैरे सर्व सोय आहे इथे. मस्त असं क्वार्टर आहे, हे पण छान क्वार्टर आहे. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा मी जिथे होते ते सुद्धा क्वार्टर खूप मस्त होतं. तर पाहू शकता हे अशा प्रकारचं माझं क्वार्टर आहे, छान आणि मस्त. म्हणजे मला खूप आवडलं. तुम्हाला आवडलं का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे आमचा शिवांश खेळतोय. हा माझा छोटा मुलगा आहे, खूप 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 मस्ती करतो तो. तर पाहू शकता अशा प्रकारे आहे माझं फर्स्ट बेडरूम. आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे ते माझं सेकंड बेडरूम. आणि हे पाहू शकता, हे पण टॉयलेट बाथरूमच आहे. इथे जे आहे ते इंडियन आहे आणि साईडला बाथरूम आहे छोटंसं. ते या बेडरूमसाठी दिलेलं आहे. या बेडरूमचं ते टॉयलेट बाथरूम आहे. आणि ते दुसरं होतं ते मास्टर बेडरूम तुम्हाला दाखवलं ते. तर ही एक बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. ही सुद्धा बेडरूम आम्ही कधी कधी यूज करतो, जास्त करून ही बेडरूम यूज करत नाहीत. कधीतरी या बेडरूममध्ये आम्ही झोपतो वगैरे, म्हणजे हे करतो. तर ही अशा प्रकारची आहे, कारण इथे एकच अलमारी दिलेली आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कपडे असल्यामुळे मग आम्ही ही जी बेडरूम आहे ती बेडरूम आम्ही कपडे वगैरे ठेवण्यासाठीच केलेली आहे. कारण फ्रीज वगैरे आपण ह्याच रूममध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल किचन खूप छोटं आहे आणि किचनमध्ये जर मी फ्रीज ठेवला तर तिथे नंतर ना दुसरा व्यक्ती उभा राहून म्हणजे सर्व गोष्टी करू शकत नाही. सो आम्ही इथे मी हा जो फ्रीज आहे तो लावलेला होता आणि तो बेडरूम आम्ही जास्त यूज करत नाही, त्याच्यामुळे तिथे कपडे वगैरेच असतात. तर असा होता माझा क्वार्टर टूर जो मी तुम्हाला थोडक्यात दाखवला. पूर्ण आज मी दाखवलेला नाही, कारण पूर्ण व्यवस्थित असा माझ्या मनाप्रमाणे सेटअप झालेला नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला पूर्ण दाखवलेला नाही. परंतु ज्यावेळेस माझं पूर्ण आणि व्यवस्थित असं सेटअप होईल त्यावेळेस मी नक्कीच तुमच्यासोबत माझा क्वार्टर टूर व्यवस्थित असा शेअर करेल. आणि मी जे लोकेशन वगैरे आहे ते मी काहीच शेअर केलेलं नाही आहे, मी करूही शकत नाही. मी कुठे आहे काय आहे या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. परंतु मी माझं घर दाखवलेलं आहे. मी बाहेरची पण म्हणजे ज्या काही गोष्टी असतील त्या मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. तर अशी होती माझी क्वार्टर. तुम्हाला आवडली का मला नक्की सांगा. आवडली असल्यास म्हणजे आपले व्हिडिओज खाली छान छान अशा कमेंट्स करा. तुमचं प्रेम तुमचा आशीर्वाद कायम सोबत असू द्या आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. खरंच व्हिडिओ छान वाटला असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि डेली आपले व्हिडिओ आता येत राहतील, व्हिडिओ टाकण्याचा सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. वेळ भेटत नाही परंतु वेळात वेळ काढून मी नक्कीच आता व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शेवट आणखी एक गोष्ट सांगते की आपलं वय आता थर्टी आहे, तर खूप लेडीजला असं म्हणजे गव्हर्नमेंट जॉब करायचा किंवा म्हणजे काहीही करायचं खूप इच्छा असते, परंतु वेळेअभावी किंवा आपल्या वयाअभावी त्या म्हणजे स्वतःला बोलतात की नाही आता माझ्याकडून होणार नाही, कसं होणार, काय होणार. तर याच्याबद्दल सुद्धा मी थोड्या काही टिप्स तुम्हाला देणार आहे, कारण मी सुद्धा सध्या थोडीशी म्हणजे स्टडी करत आहे गव्हर्नमेंट जॉबसाठी. मी कंबाईनचा अभ्यास करते. तुम्हाला मी पुस्तक दाखवते.
तर हे आहे त्याचं पुस्तक. तर मी हा स्टडी करते. तर मी हा सुद्धा स्टडी कसा करते, कशा प्रकारे म्हणजे मॅनेजमेंट माझ्या कामाचं करते, या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडणार असतील तर कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारा खूप सारे आशीर्वाद द्या, असाच सपोर्ट करा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आमचे मुलं मस्ती करतात खूप खूप खूप. तर चला असो, बाय.